बातमी आहे कोकणातून. Konkan Railway मार्गावर पडलेली दरड हटवण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये Konkan Railway पुन्हा सुरळीत होणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. रविवारी दक्षिण कोकण विभागामध्ये जोरदार पाऊस झाला. अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या. दरम्यान एक दरड Konkan Railway मार्गावर पडली. हीच दृश्य आपण बघतोय. काल संध्याकाळी साधारण 7 ते 8च्या दरम्यान ही दरड कोसळली आणि Konkan Railway सेवा पूर्णपणे ठप्प झाली. आता Konkan Railway सेवा लवकरच सुरू होणार असल्याचे संकेत रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी अदिती तरडे आपल्यासोबत न्यूजरूम मधून जोडल्या गेलेले आहेत. अदिती, साधारण किती वेळ लागेल दरड हटवण्याच्या कामासाठी?
आत्ताच अशी माहिती समोर येते की दिवाणखवटीजवळ ही दरड कोसळली, दिवाणखवटी बोगद्याजवळ ही दरड कोसळली आणि त्याचे लोट रेल्वे मार्गावर आले होते. पण दरड हटवण्याचं काम अंतिम टप्प्यात सुरू होतं, ते काम आता पूर्ण झालेलं आहे. आणि खेडमध्ये खेड स्थानकाजवळ बऱ्याचशा गाड्या थांबल्या होत्या, त्या अजून सुरू नाही झाल्यात, वाहतूक पूर्ववत झालेली नाहीये. पण आता दरड हटवण्याचं काम जर पूर्ण झालंय तर हळूहळू वाहतूकही सुरू होईल. पण या सर्वांमध्ये प्रवाशांना अतिशय गैरसोयीचा सामना करावा लागतोय, कारण ज्या गाड्या रेल्वे स्थानकावर थांबलेल्या आहेत तर त्या गाड्यांच्या स्वच्छतागृहांमध्ये पाणी सुद्धा नाहीये, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होते आणि ज्यांनी आरक्षित केलेली आहे तिकीटं तर त्यांचीही गैरसोय होते. प्रवाशांमधून नाराजी व्यक्त करण्याचा सूर लागलेला आहे. पण आता दरड हटवण्याचं काम पूर्ण झालंय, त्यामुळे वाहतूक पूर्ववत व्हायला थोडा वेळ लागेल, पण लवकरच वाहतूक पूर्ण होईल. पूर्ववत होईल.
जी, धन्यवाद अदिती आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.